वाहतूक नियंत्रण शाखेचे चालन केवळ नागरिकांनाच का? नियमबाह्य नगरपालिकेच्या गाड्यांकडे वाहतूक शाखेचे डोळेझाक. शहरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक नियंत्रण शाखेद्वारे नागरिकांच्या वाहनांवर शासनाच्या नियमांच्या अंतर्गत कारवाई करून जनतेला चालन केले जाते, ज्यात प्रामुख्याने क्षुल्लक क्षुल्लक बाबींचे ध्यान ठेवून निधी गोळा केला जातो किंवा ऑनलाईन चलन केले जाते. मात्र याच पार्श्वभूमीवर नगर परिषदेच्या गाड्या मात्र पायातल्या धुळीप्रमाणे नियमांची पायमल्ली करताना दिसत असताना वाहतूक नियंत्रण शाखा ब्र सुद्धा करत नाही, ही मात्र शोकांतिकाच. नगर परिषदेच्या बहुतांश गाड्यांचे इन्शुरन्स संपलेले आहेत, तर रोज गाड्या ह्या ओव्हरलोड भरून कचरा गोळा करतात, तर कुठे अगदी स्वच्छता कर्मचारी गाडीच्या वर बसून कचरा गोळा करत असतो. ही परिस्थिती बघता नियम केवळ सामान्य नागरिकांनाच का, शासकीय किंवा प्रशासकीय वाहनांना नाहीत का? आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्या भंगार वाहनांवर वाहतूक नियंत्रण शाखा कारवाई का करत नाही? असे अनेक प्रश्नांना सध्या जनतेत ऊत आलेला आहे. याबाबत नियमांची पायमल्ली करणाऱ्या नगरपालिकेच्या वाहनांवर व एन एस पी एल कंपनीवर त्वरित कारवाई करण्याची मागणी मिलन गांधी यांच्या नेतृत्वात शिवसेना उबाठा गटाने उचलून धरली आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.